नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये व या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या भागातही आपण बघणार आहोत स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असलेली काही प्रश्न. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, पावनखिंड या पुस्तकाचे लेखक कोण? रणजित देसाई. भारतामध्ये ब्रिटिश राजवटीला विरोध करणारे सर्वात तरुण क्रांतिकारक कोण होते? खुदिराम बोस. जायकवाडी प्रकल्पातील जलाशय या नावाने ओळखला जातो. नाथसागर या नावाने ओळखला जातो. विषाणूंचा अभ्यास कोणत्या शास्त्रात केला जातो? विषाणूशास्त्र किंवा व्हायरॉलॉजी. वेगळा घटक ओळखा. गोदावरी, नर्मदा, भीमा, कृष्णा. उत्तर आहे नर्मदा. पुढील प्रश्न, मराठीत दोन शब्द जोडताना कोणते विरामचिन्ह वापरतात? संयोग चिन्ह. भारतात त्रिमंत्री योजना टिंबटिंब साली मांडण्यात आली. सन एकोणावीसशे शेहेचाळीस. कर्नाळा हे पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड. मानवी शरीरात कोणता अवयव पित्तरस तयार करतो? यकृत. एकशे एक ते दोनशे या दरम्यान किती वर्गसंख्या आहेत? चार. पुढील प्रश्न, वळीव या कथासंग्रहाचे लेखक कोण आहेत? शंकर पाटील. महाराष्ट्रामध्ये प्रतिसरकारची स्थापना कोणी केली होती? क्रांतिसिंह नाना पाटील. पूर्वीच्या अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणत्या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली? वाशिम. बी सी जी लस कोणत्या रोगापासून बचाव करते? क्षयरोग. दोन रुमाल व दोन टॉवेल यांची किंमत एकशे सत्तर रुपये आहे. एका टॉवेलची किंमत साठ रुपये असल्यास रुमालाची किंमत किती? उत्तर आहे पंचवीस. पुढील प्रश्न, कोणाशीही शत्रुत्व नसलेला यासाठी एक शब्द कोणता? अजातशत्रू. महाराष्ट्रात सन एकोणावीसशे तेवीस साली महाराष्ट्र धर्म हे मासिक कोणी सुरू केले? विनोबा भावे. महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? गंगापूर. मानवी मज्जा संस्थेचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? न्यूरोलॉजी. एका आयताची परिमिती अठ्ठेचाळीस सेंटीमीटर असून लांबी चौदा सेंटीमीटर आहे, तर रुंदी किती असेल? रुंदी असेल दहा सेंटीमीटर. पुढील प्रश्न, जनगण मन हे राष्ट्रगीत प्रथम कधी व कोठे गायले होते? सन एकोणावीसशे अकरा, कोलकाता.
सारे जहां से अच्छा हे गीत कोणी लिहिले? मोहम्मद इक्बाल. भारताच्या ध्वजातील अशोक चक्रात किती आरे आहेत? चोवीस आरे आहेत. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा असा नारा कोणी दिला? सुभाषचंद्र बोस. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी कोणता वार होता? तर त्या दिवशी शुक्रवार होता. धन्यवाद.